थ्री इडियट्स चित्रपट आणि त्यातील आमिर खानचं कॅरेक्टर ज्या व्यक्तीवर आधारित आहे ते म्हणजे लडाखमधील सोनम वांगचुक आज नॅशनल सिक्युरिटी ॲक्ट अंतर्गत जेलमध्ये बंद आहे. मित्रांनो, आज आपण एका मोठ्या अन्यायाबद्दल बोलणार आहोत. लडाखचा सुपुत्र, शिक्षण, पर्यावरण आणि लोकांच्या हक्कासाठी लढणारा सोनम वांगचुक, ज्याला जगभरात सन्मान मिळाला, तोच माणूस आपल्या देशात एन एस ए कायद्याखाली जेलमध्ये टाकला गेला आहे. प्रश्न आहे, गुन्हा कुठे आणि कोणी केला? की गुन्हा फक्त इतकाच आहे की त्यांनी जनतेसाठी आवाज उठवला? सोनम वांगचुक यांनी आयुष्यभर गावोगावी फिरून मुलांना शिकवलं, सेकमोल सारखी संस्था उभी केली. मागणी इतकीच होती, लडाखच्या लोकांना सिक्स शेड्यूलमध्ये संरक्षण द्या, राज्यत्व द्या, स्वतंत्र राज्याचा दर्जा द्या, ज- जमीन पाणी बाहेरच्या हातात जाऊ देऊ नका. बायकॉट चीनचा नारा दिला, चायना विरुद्ध आवाज उठवला. ते काय हिंसा करत होते का? नाही. दोन हजार चोवीस मध्ये त्यांनी उपोषण केलं, क्लायमेट फास्ट केलं, पदयात्रा काढली, सगळं गांधीवादी मार्गाने. पण आता लोकांची सहनशीलता संपली होती. सप्टेंबर दोन हजार पंचवीस मध्ये मोठं आंदोलन झालं. आंदोलन हिंसक झालं, काही लोक ठार झाले. तेव्हा दोष कोणावर टाकला? थेट सोनम वांगचुक यांच्यावर. सरकार म्हणते सोनम वांगचुक यांनी भडकाऊ भाषण दिलं, पण खरंच का, की फक्त त्यांचा आवाज दाबण्यासाठी हा बहाणा केला आणि एन एस ए लावून जेलमध्ये टाकलं? एन एस ए म्हणजे काय तुम्हाला माहित आहे का? हा कायदा एकदा लागला की कोणताही माणूस एक वर्ष तपासाशिवाय जेलमध्ये टाकता येतो. म्हणजे कुठलाही पुरावा नाही, कोर्टात नाही, थेट जेलमध्ये. ही लोकशाही आहे का की हुकुमशाही? आज वांगचुक यांना एन एस ए लागलाय, उद्या कोणालाही लागू शकतो. फक्त एवढं कारण की तुम्ही सत्य बोला, सरकारच्या विरोधात बोला. सोनम वांगचुक यांच्या पत्नी गीतांजली अंगमो यांनी स्पष्ट सांगितलं, वांगचुक वांगचुक नेहमी शांततेने लढले आहेत. नॉन व्हायलन्स हेच त्यांचं तत्व आहे. सरकारने खोटं कथानक तयार केलंय त्यांना देशविरोधी दाखवण्यासाठी. ती ती विचारते, सीआरपीएफने स्वतःच्या लोकांवर गोळी का झाडली? हिंसा कोणी केली ते दाखवा, पुरावे दाखवा. पण सरकारकडे उत्तर नाही. एन जी ओच्या एफ सी आर ए परवानग्या पण काढून घेतल्या. म्हणजे शिक्षण, पर्यावरण यासाठी मिळणारा निधी बंद. एक एक करून त्यांचा आवाज दाबण्याचा प्रयत्न चाललाय. मित्रांनो, आपण हा अन्याय पाहून गप्प बसलो तर उद्या प्रत्येक विचारवंत, प्रत्येक कार्यकर्ता जेलमध्ये असेल. सत्य सांगणं गुन्हा नाही. सोनम वांगचुक यांचा गुन्हा फक्त इतकाच की त्यांनी लोकांसाठी, पर्यावरणासाठी, लडाखसाठी आवाज उठवला आणि म्हणूनच आपण त्यांच्यासोबत उभं राहायला हवं. आपला आवाज जनतेपर्यंत आणि सरकारपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करूया. माझा प्रश्न यंत्रणेला आणि मोदी सरकारला आहे, जनतेसाठी लढणं जर गुन्हा असेल तर मग खरे गुन्हेगार कुठे आहेत? त्या खुर्चीवर बसलेले जनतेला लुटणारे की शांततेत आंदोलन करणारे सोनम वांगचुक? सत्य नेहमी जेलमध्ये कैद केलं गेलं आणि बलात्कारी, अत्याचारी आणि भ्रष्टाचारांना सत्तेत बसून मंत्री बनवलं गेलं. सोनम सोनम वांगचुक हे देशद्रोही नाही तर देशभक्त आहे. मित्रांनो, हा लढा त्यांचा नाही, आपला आहे. त्यांच्या समर्थनार्थ आवाज उठवा, कारण लोकशाही शांततेचा आवाज दाबणं हा सगळ्यात मोठा गुन्हा आहे. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद.